त्यामध्ये आमच्याकडनं डिले झाला, आता लक्ष घातलेलं आहे, आमच्याकडनं डिले झाला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पण राहिलेलं घ्या, ते घेतोय आणि तिथं पार्किंगची व्यवस्था करतो.
ऍक्च्युली काय झालंय ना, रोड बनतोय आणि अतिक्रमण इतकं झालेलं आहे की गाडीवाल्याला जीव मुठीत घेऊन जायला लागतं आणि शाळा पण आहेत, छोटे छोटे मुलं आहेत सगळ्यांची.
त्यामध्ये आमच्याकडनं डिले झाला, आता लक्ष घातलेलं आहे, ते करून घेतो. आज कलेक्टरला दुपारी सांगतो की आणखी क्लॉज घालून हे सगळं ताब्यामध्ये लवकर घ्या. त्या त्याला जेवढा वेळ द्यावा लागतो तेवढा मात्र वेळ द्यावा लागेल.
नाही नाही सर, काय होतं ना, एकाच ठिकाणी रस्ता चालू आहे, त्याच्याच बाजूला भाजीपाल्यावाले पूर्ण रोड ब्लॉक करून.
ते ते आता सांगितलं तेच काही वेगळं
हो, तेच सर, तेच सर.
पुन्हा आयकॉन रोड पुन्हा आयकॉन रोड थोडा बिझी रोड आहे आणि सोसायटी जास्त आहे तिथे, त्याच्यामुळे ते लोकांचं म्हणणं आहे. तर आजच सगळं कंटिन्युअसली गाडी तिथे ठेवायला सांगतो आणि सगळं
इथं रोड आहे, इथं लक्ष द्या ना तुम्ही पण, म्हणजे सहकार्य करा. हे करून तुम्ही आणि त्यांनी जर केलं आणि एकदा लोकांना कळलं की इथं आपल्याला उभंच राहून देत नाही. मी आणि हर्डीकर दोघंही आलो. आम्हाला पंधरा वर्षापूर्वी सांगितलं असतं तर पंधरा वर्षापूर्वी आलो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.